बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसची मतमोजणी शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी पार पडली. दोनशे त्रेचाळीस जागांचा निकाल लागला असून बिहारमध्ये आता मोदी नितीश म्हणजेच एन डी ए सरकार झालं आहे. तर भाजप हा बिहारमधील सर्वात मोठा पक्ष तयार झाला आहे. त्यामुळे फक्त बिहारच नाही तर संपूर्ण देशात भाजपाकडून विजयाचा जल्लोष सुरू झाला आहे. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस साठीची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू झाली होती. सुरुवातीला आरजेडी हा आघाडीवर होता, मात्र दुपार होता होता हे दृश्य बदललं. एनडीए एकतर्फी जिंकत असल्याचे स्पष्ट होत गेले. नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली एनडीएने बिहारमध्ये मोठा विजय मिळवला. एनडीएने दोनशेचा आकडा पार केला असून बहुमताचा आकडाही गाठला आहे. त्यामुळे महागठबंधनला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. सध्याच्या निकालानुसार बिहारमध्ये एनडीएचं सरकार स्थापन होणार असल्याचे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. मात्र मुख्यमंत्री नितीश कुमार हेच असतील की अजून कोणी उमेदवार समोर येईल हे पाहावं लागेल. बिहार विधानसभा निवडणुकीत आतापर्यंत समोर आलेल्या निकालानुसार भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यामुळे या विजयाचा आनंद देशभर साजरा होत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहरात देखील आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे नेते उदय सांगळे, नव्याने पक्षप्रवेश केलेल्या हेमंत वाजे व जयंतबाबू आव्हाड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्याच्या आतिषबाजीत मिठाईचे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे राष्ट्रीय सदस्य सविता कोटुरकर, तालुका प्रभारी ज्ञानेश्वर कुराडे सर, शहराध्यक्ष सजन सांगळे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, किशोर देशमुख, दर्शन भालेराव, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, मनीषा भालेराव, दत्तात्रय आचार्य, नाना बाबर आदींसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज या ठिकाणी काल बिहारची निवडणूक झाली आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी अलायन्सचं जे अलायन्स होतं त्यांनी दोनशेपेक्षा जास्त त्या ठिकाणी आमदार त्या ठिकाणी निवडून आले आणि न भूतो न भविष्यती असा विजय त्या ठिकाणी प्राप्त केला आणि तो पण बिहारमध्ये असा विजय त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने सर्वात जास्त आमदार निवडून आणून सर्वात मोठा पक्ष म्हणून त्या ठिकाणी साबित केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील दोन मोहरे त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी कामी आले. त्यामध्ये प्रथमतः आपले राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे हे त्या ठिकाणी बिहारचे प्रभारी होते आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे पण त्या ठिकाणी स्टार प्रचारक होते. त्याचप्रमाणे सर्व भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारजी जे डी यू, त्याचप्रमाणे इतर त्या ठिकाणी जे अलायन्स आहे त्यांनी सर्वांनी त्या ठिकाणी एकजुटीने त्या ठिकाणी ही निवडणूक लढवून खूप मोठं यश असं प्राप्त केलंय.
या ठिकाणी बिरसा मुंडा यांची जयंती आज या ठिकाणी आपण साजरी करतोय. तसेच काल बिहारमध्ये एन डी ए आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीने घवघवीत असं यश मिळवलं, त्याचा आनंद उत्सव साजरा करतोय. तसेच आपल्या सिन्नर शहरातून आदरणीय हेमंत नाना वाजे यांचा काल प्रवेश सोहळा झाला. असे अनेक आनंदाचे क्षण या ठिकाणी आहे, म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज आम्ही हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. कालचा झालेला बिहारचा निकाल हा एक देशामध्ये एक दाखवून दिलेला आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील आणि भारतीय जनता पार्टी या विचारासोबत आज देशाची जनता आहे. आणि मला वाटतं या पुढच्या काळातल्या सगळ्या निवडणुका ही त्याची पुनरावृत्ती होणार आहे. विशेष करून आपल्या सिन्नरमध्ये देखील आता होऊ घातलेल्या निवडणुका आदरणीय हेमंत नाना वाजेंचा प्रवेश आणि कार्यकर्त्यांचा उत्साह बघितला तर निश्चितपणानं सिन्नर नगरपालिकेवर देखील आपला भारतीय जनता पार्टीचं कमळ हे फुलल्याशिवाय राहणार नाही आणि तो आनंद उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा केला. मिठाई वाटप असेल, फटाकडे असेल, बँजो असेल आणि छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आम्ही हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे.
की बात करेगा वही देश पे राज करेगा. एकामागे एक निवडणुका भारतीय जनता पार्टीने मागच्या अकरा बारा वर्षांपासून निवडणुका जिंकण्याचा ध्यास जो हाती घेतलेला आहे ती परंपरा अशाच पद्धतीने चालू आहे. खरं तर काल परवाची जी निवडणूक बिहारची होती त्याचा निकाल जो लागला हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निकाल होता. विरोधी पक्षाच्या लोकांकडे मुद्देच नव्हते. राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा असेल, तेजस्वी यादवचा प्रत्येक कुटुंबाला एक सरकारी नोकरीचा मुद्दा असेल, हे मुद्दे लोकांना पटले नाही. अवास्तव मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणाऱ्या लोकांना जनतेनेच धडा शिकवला आणि प्रॅक्टिकल मुद्दे, विकास आणि केवळ विकास या मुद्द्यावर निवडणूक लढवणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आघाडीच्या सर्व मित्रपक्षांना घवघवीत असं यश बिहारच्या जनतेने दिलं. महाराष्ट्रामध्ये जशा पद्धतीने ऐंशी पंच्याऐंशी टक्के जागा भाजपा आणि मित्रपक्षाच्या निवडून आल्या, तशाच पद्धतीने बिहारचा निकाल लागला. आम्हा सर्व सिन्नरकरांना भारतीय जनता पार्टीच्या आणि एन डी एच्या मित्रपक्षांच्या या विजयाचा प्रचंड आनंद झाला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सिन्नरच्या शिवाजी चौकामध्ये आम्ही आनंदोत्सव साजरा केला. सिन्नरची निवडणूक काही दिवसांवरच होऊ घातलेली आहे. मला खात्री आहे बिहारचा परिणाम, बिहारच्या निकालांचा परिणाम सिन्नर शहरातल्या मतदारांवर सुद्धा होईल आणि सिन्नर शहरातले मतदार सुद्धा विकासाच्या अनुषंगाने वाटचाल करून भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील याबद्दल मला शंका नाही. आजच्या या दिवशी बिरसा मुंडा यांची जयंती, मी आमच्या आदिवासी बांधवांना सुद्धा या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. सिन्नर तालुक्यातल्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा या विजयाबद्दल मनपूर्वक शुभेच्छा.
बिरसा मुंडा यांच्या आज जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो. आणि काल होऊ घातलेल्या बिहारमधील विधानसभेच्या ज्या निवडणुकीचे निकाल लागले ते बघता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं कुशल नेतृत्व हे सिद्ध झालेले आहे आणि यामागेही सिद्ध झालेले आहे आणि त्यात अजून भर पडलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं सुद्धा ग्रेट विजन आणि ते सुद्धा तिथे स्टार प्रचारक होते, त्यांनी सुद्धा महाराष्ट्र सोडून तिथे सुद्धा आपली चमक दाखवली आणि चांगल्या प्रकारे घवघवीत यश हे बिहारमध्ये आपल्याला मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा अशाच पद्धतीने आलेख हा वाढतोय आणि कालच मी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या कुशल नेतृत्वाचं आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं ने कुशल मार्गदर्शन, तसेच आपले गिरीश भाऊ महाजन, तालुका अध्यक्ष आदरणीय श्री बच्चाव सर यांचं सुद्धा आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. आणि कालच गिरीश भाऊंनी सांगितलं का तुमचा प्रवेश हा बिहारच्या निवडणुकीच्यामुळे आपल्या सिन्नरला सुद्धा शुभ संकेत मिळालेला आहे आणि या शुभ संकेताचाच विचार करून होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, झेडपीच्या निवडणुका असतील, यापुढे आपल्याला ही कामं सारखी पुढे चालू ठेवायची आहे आणि निश्चितच तालुक्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचं चांगल्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांचं चांगलं यश आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या निमित्ताने आज बिहारच्या या निवडणुकीच्या निकालामुळे आपण आज शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहे.